आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
शिराळा तालुक्यात गव्यांचे दर्शन. भागाईवाडी फाट्याजवळ वाहनासमोर अचानक आले चार गवे. शिराळा तालुक्यातील बिऊर गावच्या पुढे असलेल्या भागाईवाडी फाट्याजवळ आज रात्री 8:30च्या सुमारास गव्यांच्या कळपाने अचानक दर्शन दिले. कोकरूडकडे जाणाऱ्या प्रवाशांच्या वाहनासमोर चार गवे अचानक आडवे आल्याने मोठी खळबळ उडाली. सुदैवाने चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. आज रविवार दिनांक 18 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास जयदीप पाटील, वैभव कांबळे, रमेश नना हे तिघेजण आपल्या वाहनाने बिऊर मार्गे कोकरूडच्या दिशेला जात होते. भागाईवाडी फाट्याजवळ पोहोचले असता अचानक अंधारातून चार मोठे गवे रस्त्यावर आले. अचानक समोर आलेल्या या वन्यजीवांमुळे प्रवाशांची काही काळ घाबरगुंडी उडाली. मात्र वाहन वेळीच थांबवल्याने कोणताही अपघात झाला नाही. गेल्या काही दिवसांपासून शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागात वन्यजीवांचा वावर वाढल्याचे दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी मुख्य रस्त्यावर गवे येत असल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. रस्ता ओलांडताना हे प्राणी अचानक समोर येत असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. तर आम्ही कोकरूडकडे जात असताना अचानक चार गवे गाडीसमोर आले. रात्रीच्या अंधारात अचानक गवे समोर आल्याने आम्ही थक्क झालो, पण सुदैवाने गाडी नियंत्रणात असल्याने धोका टळला असल्याचं जयदीप पाटील यांनी M24 तासशी बोलताना सांगितले. या घटनेनंतर परिसरात गव्यांचा वावर स्पष्ट असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. वाहनधारकांनी रात्रीच्या वेळी प्रवास करताना वेग मर्यादित ठेवावा आणि सतर्क राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. तसेच वनविभागाने या मार्गावर गव्यांच्या वावराबाबत सूचना फलक लावावेत, अशी योग्य उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थांकडून होते आहे.